जावली तालुक्यातील कावडी गावची कन्या समीक्षा अजय मानकुमरे पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत केली सुवर्णमय कामगिरी, राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. पाचगणी कावडी येथील सुवर्णकन्या आणि अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील कॉलेजची विद्यार्थिनी समीक्षा अजय मानकुमरे हिने राजस्थान येथे झालेल्या तेराव्या National Sub Junior and Junior Powerlifting Championship स्पर्धेत सुवर्ण पदकासह चार पदके पटकावत तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबद्दल तिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. राजस्थान येथील श्री गंगानगर येथे तेरावी National Sub Junior and Junior Men and Women Powerlifting Championship दोन हजार चोवीस ही स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेत समीक्षाने हे यश प्राप्त केले. समीक्षा मानकुमरे ही जावळी तालुक्यातील कावडी धरण बाधित छोटेखानी गावातील कन्या असून तिचे प्राथमिक शिक्षण कावडी शाळेत झाले असून पुढील शिक्षण हातगेघर प्राथमिक शाळा व हायस्कूलमध्ये झाल्यानंतर साताऱ्यातील अनंत इंग्लिश स्कूलमध्ये आणि आता महाविद्यालयीन शिक्षण अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील कॉलेजमध्ये घेत आहे. या ठिकाणी ती द्वितीय वर्षात शिकत आहे. समीक्षाने या अगोदर अनेक स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन पदके पटकावली आहेत. राष्ट्रीय स्पर्धेच्या निवडीसाठी झालेल्या राजस्थानमधील या स्पर्धेत समीक्षाने दोन गोल्ड मेडल व एक ब्रॉन्झ मेडल व एक सिल्वर मेडल अशी चार पदके मिळवत इंटरनॅशनल इंडिया स्पर्धेसाठी झेप घेतली आहे. सातारा जिल्ह्याच्या जावळी तालुक्यातील कावडी या दुर्गम ग्रामीण गावातील समीक्षा मानकुमरे हिने मिळवलेल्या या यशाबद्दल आणि तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल समीक्षाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.